गतकालीन इतिहासाचा जाज्वल्य अभिमान बाळगत आजही अनेक ऐतिहासिक वास्तू आपले अस्तित्व टिकवून उभ्या असल्याचे आपण पाहतो. शिवछत्रपतींच्या दीर्घकाळ वास्तव्याने पुनीत झालेला rajgad किल्लाही असाच आजही ताठपणे भोर आणि वेल्हा तालुक्यांच्या सरहद्दीवर अभेद्यपणे आपले अस्तित्व जाणवून देत आहे.
बालेकिल्ल्यापासून खाली आपण ज्यावेळेस संजीवनी माचीकडे जातोय त्या संजीवनी माचीला जिथून प्रवेश होतोय त्या ठिकाणी आलो आहे. आणि मागे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी देखील एक सैनिकांना बसण्यासाठी या ठिकाणी रचना केलेली आहे. आणि इथून आपण संजीवनी माचीकडे जाणार आहोत. डाव्या बाजूला आपल्या सुवेळा माची आहे, तर समोर संजीवनी माचीकडे आपण निघालो आहे. या ठिकाणी या संजीवनी माचीवरील सदर आहे. सदरेचं आता अवशेष शिल्लक राहिलेत.
संजीवनी माची आणि त्याची बांधकाम शैली हे या किल्ल्याचे खास वैशिष्ट्य. जवळजवळ 1 किलोमीटरपेक्षाही अधिक लांबी असलेल्या या माचीचे ऐतिहासिक असे महत्त्व आहे. माची म्हणजे डोंगरावर नैसर्गिकरित्या तयार झालेला सपाट भाग. संजीवनी माचीचा विस्तार खूप मोठा आहे. दुहेरी चिलखती tatbandi हे या माचीचे सर्वात मोठे वैशिष्ट्य. राजधानीचा किल्ला असल्याने शिवछत्रपतींनी याच्या संरक्षणाची विशेष काळजी घेतली असल्याचे दिसून येते. शत्रूला सहजासहजी जिंकता येणार नाही असा अभेद्यपणा असणाऱ्या या माचीवर पिण्याच्या पाण्याची सोयही केल्याचे दिसते. यासाठी अनेक टाकी खोदलेली आहेत. मुख्य तटबंदीवरून बाहेर पडण्यासाठी या ठिकाणी अनेक दरवाजांची सोय असून tatbandi म्हणजे जणू भुलभुलैया असल्याचे जाणवते. ही शैली पाहण्यासारखी आणि अभ्यासण्यासारखी आहे.
या ठिकाणचं एक वैशिष्ट्य आहे की वेळोवेळी मुख्य जी tatbandi आहे ती सोडून एका डाव्या बाजूनं आपल्याला पुढं पुढं जाण्यासाठीचा मार्ग केलेला आहे, जेणेकरून येणारा जो फ्लो असेल सैनिकांचा किंवा शत्रूचा त्यांना थांबवता येईल. आणि या ठिकाणची जी रचना आहे विशेषतः तटबंदीची ती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला त्याचं वैशिष्ट्य कळेल. तर ह्या वैशिष्ट्यासाठीच ही संजीवनी माची प्रसिद्ध आहे.
तर बघा, संजीवनी माचीवरती आल्यानंतर आपल्याला असा एक दरवाजा लागतोय, चोर दरवाजा, जो आपल्याला या मुख्य तटबंदीच्या बाहेर सोडतोय आणि इथून आपल्याला पुढं चोळ्या माचीकडे देखील जाता येतं. आणि हा जो दरवाजा आहे तो आपल्याला पुढं सरळ संजीवनी माचीच्या शेवटच्या टोकावरती नेतोय. या बुरुजाला आणखी मजबूती देण्यासाठी केलेला आहे. या तटबंदीला ही जी रचना आहे त्याला जंग्या म्हणतात. अशा ठिकठिकाणी जंग्या ठेवलेल्या असतात. हेच या तटबंदीचं वैशिष्ट्य आहे. या ठिकाणी आपल्याला दोन तटबंद्या लागत आहेत, एकाला एक लागूनच, फक्त मध्ये काही अंतर ठेवले आणि त्याच्यामुळं चिलखती बुरुज असं याला म्हटलं जातं. याची रचना ही अत्यंत वेगळी आहे आणि याच्यामुळंच या rajgad किल्ल्याला खऱ्या अर्थानं भक्कमपणा लाभलेला आहे. तर तुम्हाला ही मी जी रचना आहे, वैशिष्ट्यपूर्ण रचना, ती दाखवतो. ही आतली tatbandi आणि ती बाहेरची tatbandi आणि त्याच्यामध्ये आपल्याला असं अंतर दिसते, दुहेरी tatbandi याला म्हणायचं. आणि हेच या गडाचं खरं वैशिष्ट्य आहे. आणि आपण आता जो संजीवनी माचीचा शेवटचा पॉईंट आहे त्या ठिकाणी निघालो आहे. तुम्ही पाहू शकता चिलखती tatbandi, बुरुज म्हणण्यापेक्षा tatbandi, जेणेकरून शत्रूला या ठिकाणी येणं दुरापास्त होईल. एक जरी tatbandi तो भेदून आला तरी दुसरी tatbandi त्याला आत भेदता येणार नाही. आणि असं हे वैशिष्ट्यपूर्ण बांधकाम आहे याचं. बघा, या ठिकाणी जास्त व्यवस्थितपणे दिसते आपल्याला. आत उतरण्यासाठी अशी पायऱ्यांची रचना आहे, जेणेकरून आतमध्ये जाता येईल. तो बालेकिल्ला, त्यामुळे दोन्ही बाजूला अशी चिलखती tatbandi आहे.
इकडून देखील बाहेर पडता येते. ही मुख्य tatbandi या ठिकाणी संपते आणि त्याला देखील दुहेरी tatbandi करून संरक्षण दिले.
पश्चिमेकडील बुरुज हा या माचीचा शेवटचा भाग असून हा बुरुज देखील सुरक्षित केलेला आहे. या बुरुजावरून पूर्वेकडे पाहिले की गडाची अभेद्यता अधिक प्रकर्षाने दिसून येते आणि शिवछत्रपतींच्या द्रष्टेपणाची जाणीव होते.
स्वराज्याची पहिली राजधानी असलेला rajgad आणि शिवछत्रपतींचं जवळजवळ 24 ते 25 वर्ष वास्तव्य असलेला हा rajgad, या ठिकाणी हजारो लोकांचं वसतिस्थान होतं. या ठिकाणी हजारो लोक त्या काळामध्ये राजधानीचं ठिकाण असल्यामुळं वावरत असतील, तर काय त्यावेळीची त्याची शानोशौकत असेल. 1674ला मात्र या किल्ल्याला खूप वाईट वाटलं असेल. जो राजा 24-25 वर्ष या किल्ल्यावर राहिला, या किल्ल्याला पदस्पर्श झाला त्याचा, तो राजा आपली नवीन राजधानी वसवण्यासाठी स्वतंत्र राज्य निर्माण झालेलं होतं आणि ते राज्य निर्माण झाल्यानंतर तो त्या ठिकाणी rajgad सोडून रायगडवर गेला असेल. काय दुःख झालं असेल या राजगडला. तर असा हा बा रायगड इतकाच अत्यंत महत्त्वपूर्ण असणारा rajgad. राजगडावरील ही sanjivani machi आपली पाहून झाली. आजचा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असेल यात शंका नाही, कारण याच किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराज जवळजवळ 25 वर्षे राहिलेत आणि जो काही इतिहास घडला आहे तो याच किल्ल्यावरती घडला. तर त्याच्यामुळं राजगडला येणं हे प्राधान्यक्रम आहे. तुम्ही देखील या किल्ल्यावर या आणि हा किल्ला सविस्तर पहा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूयात असाच एखादा नवीन आणि ऐतिहासिक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.